रोज रोज एकाच प्रकारचा नाश्ता खाऊन बोर झाला असलात ना, तर एकदा हा वाटाण्याचा नाश्ता करून बघा, एकदम चवदार आणि वेगळं काहीतरी खायला मिळतं. मग काय करायचं त्यासाठी सगळ्यात पहिले एक वाटी वाटाणा घ्यायचा, त्याला पाण्यात आहे ना उकळून घ्यायचं, नंतर काढून घ्यायचं प्लेटमध्ये एका खलबत्त्यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रक लसूण टाकून असं कुटून घ्यायचं. आता आहे ना लगेच वाटाण्याकडे बघायचं. आता वाटाण्याला आहे ना असं मॅशरने मॅश करून घ्यायचं, मिक्सरमध्ये बारीक नाही करायचं, म्हणजे असं आबडधोबड बारीक झालं पाहिजे, एकदम पेस्ट नाही बनवायची. आता त्याच्यात बराच असा कांदा कापून टाकायचा, कोथिंबीर टाकायची बरीच, त्याचबरोबर आहे ना कुटलेली मिरची लसूण टाकायचं, एक चमचा धने थोडेसे कुटून घ्यायचे, दोन चमचे तीळ टाकायचं, लाल मिरची पावडर थोडीशी, धन्या पावडर, हळद, थोडी हिंग आणि चवीपुरतं मीठ आणि एक वाटी ना बेसन पीठ आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचं. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा थोडंसं टाकू शकता. आता याला असंच मळून घ्यायचं, जर पाण्याची गरज पडली तर थोडंसं पाण्यात शिपका मारून याला मळून घ्यायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, असं पातळ नाही करायचं. आता थोडंसं तेलाचा हात लावायचं म्हणजे जास्त हाताला चिटकत नाही. आता तेल गरम करायला ठेवायचं आणि थोडासा गोळा असा छोटा तोडून घ्यायचा आणि आपण साबुदाणा वडे वगैरे कसे बनवतो त्या टाईप मध्ये अशा हातावर दाबून आहे ना याला असा शेप देऊन घ्यायचा गोल. आता तेल गरम झालेलं असतं, एक एक वडा त्याच्यामध्ये सोडून द्यायचा आणि गॅसची फ्लेम एकदम हाय नाही ठेवायची, लो टू मीडियम गॅसवर याला तळून घ्यायचं, नाही तर मग हाय गॅसवर वरून तळल्यासारखे दिसते पण आतमध्ये कच्चेच राहतात. मग असे बारीक मीडियम गॅसवर तळले ना एकदम क्रिस्पी होते. तर सगळे वडे असेच तळून घ्यायचे. घरामध्ये एवढा भारी सुगंध सुटलेला आहे ना, कावळा सुद्धा खिडकीतून डोकून बघायला लागलाय नेमकं घरात तळतंय काय. तर सगळे वडे तळून झाले, तुम्ही बघू शकता एकदम मस्तपैकी कलर आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी झालेले, तुम्ही आवाज सुद्धा ऐकू शकता. तर याला ना सॉस सोबत किंवा दह्यासोबत खायचं, एक नंबर टेस्ट देतं. तर तुम्ही याला बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.